नमस्कार मंडळी, मंडळी आज हिंदकेसरी पेडगाव मैदान पार पडत आहे. मंडळी, आजच्या हिंदकेसरी पेडगाव मैदानामध्ये आपले सर्वांचे लाडके बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले प्रसिद्ध गाडा मालक गौतमभाई काकडे गौतमभाई काकडे यांचा मॅगी आजच्या हिंदकेसरी पेडगाव मैदानामध्ये दणक्यामध्ये गटपास झाला आणि सेमीसाठी दणक्यामध्ये प्रवेश केला. पण नक्की कोणत्या गटामध्ये पळाला मॅगी, आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर चला मग मंडळी, आजच्या हिंदकेसरी पेडगाव मैदानामध्ये मॅगीसोबत कोण पळालं फिक्स माहिती नाही गटाला, पण गट क्रमांक सतरामध्ये मॅगी पळाला गौतम काकडे यांचा. नक्कीच आजच्या मैदानामध्ये आपल्याला मॅगीचा कॉमबॅक बघायला मिळेल अशीच अपेक्षा करतो आणि मॅगीला आजच्या हिंदकेसरी पेडगाव मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा देतो. गट क्रमांक सतरामध्ये मॅगी पळाला आणि दणक्यामध्ये सेमीसाठी पात्र झाला.
गट क्रमांक सतराचा निकाल आहे. तास क्रमांक चार वरून धावली गाडी गौतम भैया काकडे निंबूत ब, पावती क्रमांक सातशे अठ्याहत्तर. ही गाडी विजय झाली. विजय गाडी मालकाचं चालकाचं हार्दिक असं अभिनंदन आहे.
सुंदर अशी गाडी पाहिली. श्रेष्ठ या गौतम शहाजीराव काकडे निंबूतकरांचा मॅगी पाला. सुंदर गाडी आणली ड्रायव्हरना. ड्रायव्हरसाठी या ठिकाणी पाचशे रुपयाचं बक्षीस आणि समालोचन करताना पाचशेचं बक्षीस आहे.